नमस्कार, आपण माहूर येथील काशी तीर्थ या कुंडामध्ये आलेलो आहोत. या कुंडामध्ये अगोदर एवढं गाळसाठा साचलेलं होतं की हा कुंड जमीन लेवल झालेला होता, परंतु त्या कुंडामधील गाळ काढून त्याच्यामध्ये पाणी साठवण्याचं काम माहूर येथील काही व्यक्तिमहत्वाने केलेलं आहे. तर आपल्यासोबत आता सध्याला मठाधिपती कपिलेश्वर महाराज आहे. आपण त्यांच्याशी चर्चा साधणार आहोत की या कुंडामधून आपण गाळ काढण्याचा निश्चय का केला, त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
हे काशी महातीर्थ आहे. माहूरच्या सभोवताल जी आहेत अशी अनेक कुंड आहेत आणि ती काळाच्या ओघामध्ये दुर्लक्षित होऊन एकदम नष्ट होण्याच्या मार्गावर आलेली आहेत. आणि त्याबाबत आमची नेहमी इच्छा असायची, अंतर्मनातून इच्छा असायची की हे स्वच्छ व्हायला पाहिजे, कारण ही जर नष्ट झाली तर पूर्वजांनी जी दोन तीन हजार वर्षापूर्वी जे हे कार्य करून ठेवलेलं आहे तर हे कालांतराने नष्ट होऊन याचं अस्तित्व संपून जाईल. तर या उद्देशाने आमची सारखी तळमळ असायची. तर त्या तळमळीमध्ये आम्हा या स सगळ्यांचीच भर पडली आणि आम्ही ते कार्य कुणालाही न बोलता सुरुवात करून दिलं. अगदी एक दहा पंधरा मंडळी घेऊन सुरुवात करून दिलं आणि मग ते कार्य उत्तरोत्तर वाढत वाढत तर आज त्याचं जे स्वरूप आलं की त्यानंतर लगेच केदार गुरुजींचं सहकार्य मिळालं, जोशी मॅडमचं सहकार्य मिळालं, स वरणगावकर सरांचं सहकार्य मिळालं आणि एवढं सगळ्यांचं सहकार्य मिळत मिळत त्याचं आज मोठं स्वरूप झालं की त्याचा आम्ही तळवटा बघितला, पूर्ण गाळमुक्त त्या कुंडाला केलेला आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याची जे जिवंत झरे आहेत ते आज खरोखर मोकळे झाले. एक बारा तासामध्ये काल आम्ही रात्री पूर्ण साफ केलं होतं तर बारा तासामध्ये तीन ते चार फूट पाण्याची पातळी त्याच्यामध्ये भरल्या गेली. आणि सगळ्यांचं सहकार्य, सगळ्यांनी, नागपूरवरनं काही मंडळी आली, माहूरची काही मंडळी आहे, तर सगळ्यांनी सहकार्य करून याला एक फार मोठं उत्थान केलेलं आहे आणि एक जीवन दिलेलं आहे की इथे आता वन्य पशु असो, वाटसरू असो, तीर्थकरू असो, साधू संत असो, कुणालाही पाणी मिळेल आणि त्या बाबतीत सगळ्यांचं सहकार्य मिळालेलं आहे. अशा पद्धतीचं कार्य आम्ही केलेलं आहे.
नक्कीच या कामाला खरोखरच वन्यजीवाचा तुम्हाला आशीर्वाद नक्कीच लागेल महाराज. आपल्यासोबत दुसरे महाराज आहेत, त्यांच्याशी आपण विचारणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निलेश वसंत केदार. आपल्या माहूरच्या लोकांच्या सहकार्याने इथे आपण एक वेधशाळा, अंबादास श्रीकृष्ण जोशी वेदाध्ययन ज्ञानपीठ अशी वेधशाळा चालवतो. वीस पंचवीस विद्यार्थी तिथे शिकायला आहेत, वेदाचं अध्ययन, पुराणांचं अध्ययन तिथे करतात. मला इथे दहा वर्ष झाली, खूप वर्षापासून या भागामध्ये फिरतो आणि कालिका खंड नावाचा एक ग्रंथ आहे मित्रांनो आपल्याकडे, ज्याच्यामध्ये पंचवीस अध्याय फक्त माहूरवरती संस्कृतमध्ये लिहिल्या गेलेला आहे. आणि या ग्रंथांचं अनेक वर्ष अध्ययन केल्यानंतर असं लक्षात आलं की माहूरमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष नाही आहे मित्रांनो.
फक्त आपल्या इच्छाशक्ती जागृत होण्याचं काम आवश्यक आहे. आणि त्याच याच्याने या वाटेला जात असताना पाणी आणण्यासाठी ते बऱ्याच वेळा या तीर्थाकडे बघितलं आणि सतत मनामध्ये इच्छा होत होती की हे काम करावं, हे काम करावं, काम करावं. आणि या कामाला बळ, जे श्रमाचं बळ पाहिजे होतं ते श्रमाचं बळ काही मिळत नव्हतं. आणि जोशी मॅडम आणि आम्ही बऱ्याच वेळ या विषयावर चर्चा करत होतो की या पाण्याचं काय केलं पाहिजे, या तीर्थांचं काय करू शकतो आपण. आणि अशामध्ये मी दोन दिवसापूर्वीच, आमचा आठ दिवस झाले श्रमदान सुरू आहे, आणि दोन दिवसापूर्वी श्रमदानाच्या पूर्वी आम्ही एक छोटासा मी व्हिडिओ तयार केला होता याचा, आणि वरती याच्या साधारण दहा फूट गाळ हो गाळ होता आणि तो व्हिडिओ तयार केला. आणि दुसऱ्या दिवशी इथे काम सुरू झालेलं मी बघितलं, काही लोक घेऊन बाबांनी हे काम सुरू केलं. मी मनामध्ये एकदम आश्चर्यचकित, अरे आपलं काम सुरू झालं. आणि मी दुसऱ्या दिवशी वेटशाहीची टीम आणि जोशी मॅडमची टीम त्या दिवशी रात्री आम्ही निर्धार केला आणि त्या कामाला दुसऱ्या दिवशी लागलो मित्रांनो. आणि आज तुमच्यासमोर हे काशी तीर्थ पूर्ण गाळमुक्त झालेलं दिसतंय. श्वास घेतोय हा, हे तीर्थ श्वास घेतोय असं आम्ही संक कल्पना करतोय.
दबंगिरी आणि धडारी वृत्तीने विकास कामाकडे जोर मारणारे माहूरचे तहसीलदार वरणगावकर सर आपल्यासोबत आहे. त्या सरांनी या कुंडाच्या गाळ काढण्यामध्ये श्रमदान केलेलं आहे, परंतु श्रमदानाबरोबरच शासकीय अनुदान देऊन या कुंडाला आणखी खोलवर जर नेलात आपण तर निश्चितच या कुंडाची पाण्याची पातळी वाढू शकते. तर शासनातर्फे आपण या कुंडासाठी नेमकी काय मदत मदत करू शकता याबद्दल सर प्लीज सांगा.
नमस्कार, मी सिद्धेश्वर वरणगावकर, तहसीलदार माहूर. मला सांगण्यास खूप आनंद होतो की या ठिकाणी जे काशीकुंड आहे तर त्याची कपिले बाबा, केदार गुरुजी, जोशी मॅडम या तिघांनी पुढाकार घेऊन याचा जो श्वास मोकळा केलेला आहे तर त्यामध्ये शासनाची खारीची जा का होईना वाटा जो आहे तो उचलण्याचा मी संकल्प केलेला आहे. केदार गुरुजींचा आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांचा श्री अरुण डोंगरे साहेब यांचं मी बोलणं करून दिलं. सरांनी केदार गुरुजींनी सरांचे जे बोलले आणि काशीकुंडाबाबत जी माहिती दिली सरांना अत्यंत आनंद झाला आणि त्यांनी मला सांगितलं की गाळमुक्त धरण या योजनेतून आपण या योजने कुंडाला मी स्वतः भेट देणार आहे. ज्यावेळेस आलो त्यावेळेस आपण लगेच इथे येऊ आणि याच्या या कुंडाच्या स्वच्छतेसाठी आणि त्यानंतर याचं जे पुनरुज्जीवन आहे ते पुनरुज्जीवन आणि संरक्षण जर आपण बघितलं तर पावसाळ्यामध्ये याचा पुन्हा गाळ साचू शकतो. या सर्व लोकांनी जी मेहनत घेतलेली आहे केदार गुरुजींनी, कपिले बाबांनी, मॅडमनी, तर याच्यामध्ये पुन्हा वरतून गाळ येऊन साचू शकतो, तर तो न साचता याला कशा पद्धतीने आपल्याला संरक्षण कठडे उचलता येतील त्यासुद्धा दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेब यांनासुद्धा मी या कुंडाचं महत्त्व आणि त्या इथे होत असलेल्या ज्या घडामोडी आहेत या कुंडाची स्वच्छता आहे, त्या श्वास मोकळा करण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्याबद्दल सर्व अवगत केलं. फक्त सध्या निवडणुकीचा काळ सुरू असल्यामुळे त्या दोघांनी मुख्यालय सोडता येत नाही आणि ते त्या ठिकाणी आहे, परंतु त्यांची अवस्था अशी झालेली आहे की माहूरला आल्याबरोबर ते या ठिकाणी भेट देणार आहेत. आणि या कुंडाबरोबरच इतरही जे काही मॅडमने सांगितले दरवर्षी एक एक नव्हे तर एकाच वर्षी आम्हाला हे कशा पद्धतीने याचा श्वास मोकळा करून घेता येईल, कारण की जल है तो जीवन है आणि म्हणून हे जे आपल्याला दिसत आहेत, आजही आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये पाणी येतेच आहे आणि झरा लागलेला आहे. आज मार्च महिन्याचा बेचाळीस डिग्री सेंटीग्रेड तापमान असतानाही सध्या जर पाणी सुरू आहे तर निश्चितपणे हा जो झरा आहे हा मोकळा केल्यास हे कुंड भरून जाईल. तर आम्ही हे सर्व याच्यामध्ये मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेल. मी एवढंच सांगू इच्छितो की कदाचित रेणुका मातेच्या जो इच्छा असेल दैवी संकेत, त्यामुळेच माझी नियुक्ती इथे पुन्हा झालेली आहे असं मला वाटते आणि या संधीचा मी पूर्णपणे उपयोग करून घेईल. आणि मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगू इच्छितो की भोजंती तलावाच्या जे जे ठिकाणी आज जो आपण बघतो आहे की भोजंती तलावाचा जो पाणी पुरवठा माहूर शहराला सुरू आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा माननीय जिल्हाधिकारी डोंगरे साहेब यांची आणि त्यावेळेसचे तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकारी कुंभार साहेब यांची भूमिका खूप महत्त्वाची राहिली. आम्ही प्रस्ताव तयार केला आणि त्यांना जो गाळ काढण्याचा जो खर्च आहे तो शासनातर्फे मिळवून दिला. त्यामुळे जो जो जे तलावाचं त्या खोलीकरण झालं त्याच्यामुळे माहूर शहराचं या उन्हाळ्यातलं तरी संकट दूर झालेलं आहे. आणि हे जे कुंड असे तयार झाले, आज दुर्दैवाने वन विभागाला न कृत्रिम कुंड तयार करावं लागत आहेत, पॉलिथिन अंथरून त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करावं लागत आहे. पण माहूरसारख्या ठिकाणी आपण भाग्यवान आहोत की हे नैसर्गिक कुंड आपल्याला उपलब्ध आहे. आणि केदार गुरुजींनी जो व्हिडिओ तयार केला आहे की एक माकड सुद्धा इथे पाणी येऊन पिऊन गेलेलं आहे, पशु पक्ष्यांना इथे पाण्याची सोय उपलब्ध होईल. तर या दृष्टीने खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि याच्यामध्ये आम्ही सर्वतोपरी सहकार्य करणार.
काही एक आठ दिवसापूर्वी गुरुजींनी या कुंडाच्या दुरावस्थेचा व्हिडिओ पाठवला होता, शेअर केला होता माझ्यासोबत. त्यावेळेस गुरुजींनी अनेक जणांना पाठवला, तसा मलाही पाठवला. त्यावेळेस मला असं वाटलं की गुरुजींना मी एक सूचना केली की आपण पाणी फाउंडेशनला रजिस्ट्रेशन करावं का? तर गुरुजी म्हणाले हे काही तेवढं सोपं नाही, कारण त्यासाठी मोठी टीम उभी करावी लागते आणि ती टीम उभी करणं लगेच एवढं शक्य नाही. तर आधी आपण करूया ना सुरुवात, तुम्ही या मी येतो म्हणे, आपण दोघं जण वेशातली मुलं आणि तुमचे काही येत असेल तर ठीक आहे. मी ट्युशन घेत असल्यामुळे माझे काही आजी विद्यार्थी माजी विद्यार्थी माझ्यासोबत होते. मला हा विश्वास होता की मी एक हाक मारली तर सहज दहा मुलं तरी येऊ शकतील आणि तसंच झालं. पहिल्या दिवशी मी पाच सहा मुलं घेऊन आली. वेशातले म्हणजे विद्यार्थी होतेच आधीच आणि कपिले बाबांची तर आधीच अनुयायी होतेच इथे, त्यामुळे आम्ही कामाला सुरुवात केली आणि आता या आठ दिवस झाले आमचं काम सुरू झाले. इतका दिवसेंदिवस हा प्रतिसाद वाढत आहे, लोकां लोकसहभाग पण वाढत आहे आणि इथं म्हणजे खूप छान आनंद घेत आहोत आम्ही या म्हणजे श्रमदानाचा. आणि त्या याचा एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लाभ होत आहे की आजच्या युवा पिढीला या या श्रमदानाचं महत्त्व कळत आहे. कारण युवा पिढीचा आज जास्तीत जास्त वेळ मोबाईलमध्ये वगैरे आपण सगळीकडे हे चित्र पाहतोय, पण हे एवढ्या सकाळचे तीन तास त्यांचा मोबाईलपासून ते पूर्णपणे दूर राहतात आणि श्रमदान होत आहे, त्यांना अगदी जिमसारखी कसरत होत आहे. ही सगळ्यात त्याची म्हणजे मोठी उपलब्धी आहे. आणि या सगळ्यातून हे काशीकुंड म्हणजे मोकळा श्वास घेतोय, हे म्हणजे रेणुका देवीचं हे माहूर हे माहेर आहे असं म्हणतात आणि ॲक्च्युली हे माझं माहेरच आहे खरोखर. आणि या माहेरची ऋण म्हणून एक लेख म्हणून माझ्यावर ऋण आहे आधीपासून, ते ऋण चुकतं करण्याचं एक मला छोटीशी संधी मिळाली आणि त्यासाठी माझं मी सौभाग्य समजते की हे या कामामध्ये माझा खारीचा का होईना वाटा उचलला आणि हे काम आम्ही तडीस नेऊत आणि दरवर्षी एक कुंड साफ करण्याचा निर्धार आम्ही केलेलाच आहे आणि ते आम्ही करून दाखवणार आहोत.